महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार धनंजय मुंडे, कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड.
एकवीस तारखेला त्यांचे चिरंजीव भरत तांबे यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे. ते आम्ही तक्रार नोंद करून घेतलेली आहे. पोलीस ठाणेतर्फे दोन पथके त्यांचा शोध घेत आहेत. आम्ही लवकरच त्यांचा शोध घेऊ. आणि पंढरपूर सध्याच्या वारीच्या पार्श्वभूमीवर या दोन ठिकाणी आम्ही फोकस करून त्यांचा शोध घेतो.
आम्हाला माध्यमाद्वारे अशी माहिती मिळाली होती की शिरूर तालुक्यामधील एक व्यक्ती आहे, ती महाराष्ट्र शासनाच्या एका जाहिरातीमध्ये सदर व्यक्तीचा फोटो आला असून सदर व्यक्ती ही गेल्या तीन वर्षापासून मिसिंग आहे. याबाबत आम्ही अधिकची माहिती घेतली असता सदर व्यक्ती ही शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरुडे गावची असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही सदर व्यक्तीच्या कुटुंबियाशी संपर्क केला असता आम्हाला माहिती मिळाली की सदर व्यक्ती ही मार्च दोन हजार एकवीसपासून घरात कोणास काहीही न सांगता घरातून निघून गेली होती. सदर व्यक्ती ही यापूर्वीही अनेकदा घरातून कोणास काही न सांगता निघून गेली होती आणि ती परत येत होती. त्यामुळे कुटुंबियांनी याबाबत कोणतीही तक्रार पोलीस स्टेशन येथे दिली नव्हती. तरी आम्ही सदर कुटुंबियांना सदर जी मिसिंग व्यक्ती आहे याबाबतची त्यांच्या कुटुंबियाची तक्रार घेतली आहे आणि याबाबत जी सदर मिसिंग व्यक्ती आहे तिचा तपास सुरू आहे. आणि याबाबत आमची एक दोन पथके आहेत. एक पथक जे आहे ते काल रोजी आळंदी येथे यापूर्वी सदर व्यक्ती ज्या ठिकाणी आपल्याला मिळाली होती त्या ठिकाणी शोध घेण्याकरता पाठवली होती आणि दुसरं जे पथक आहे ते आज रोजी आम्ही आज किंवा उद्या आपण पंढरपूर या ठिकाणी सदर पथक पाठवून शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.